नमस्कार मंडळी, चला तर तांदळाच्या अनेक प्रकारे तुम्ही खीर खाल्ल्याच असतील, पण हा प्रकार कधीही खाल्ला नसेल आणि बनवलासुद्धा नसेल, कारण इतकं सोपं काम आपण करतच नाही, कारण आपल्याला अवघडच लागतं. 1 तास 2 तास गेल्याशिवाय आपल्याला तो पदार्थ बनवल्यासारखाच वाटत नाही. पण जर तोच पदार्थ 5 मिनिटांमध्ये अगदी 2 तास दिलेल्या पदार्थापेक्षाही जबरदस्त होत असेल तर काय हरकत आहे, नाही का? तर चला आज आपण अवघ्या 5 ते 6 मिनिटांमध्ये तयार होणारी ही तांदळाची खीर बनवतोय. खरंच खात्रीने सांगते, तुम्ही ही पद्धत वापरल्याच्या नंतर पित्र असो किंवा कुठलाही स्वयंपाक असो, तुम्ही हीच खीर बनवणार हे खात्रीने सांगते. आणि तुम्ही सुद्धा मला कमेंट करून सांगणार की तुम्ही ही रेसिपी बघितल्यानंतर आहे ना तुम्ही लगेच बनवायला घ्याल, इतकी सोपी आणि सिंपल रेसिपी आहे. तर जराही वेळ न घालवता लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करणार आहोत. पण तुम्हाला जर व्हिडिओ जरा जरी आवडला ना तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच चॅनलवरती जर पहिल्यांदाच असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा, म्हणजे पुढील येणाऱ्या रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले मिळेल. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपल्याला घालायचे आहे तांदूळ. तर इथे मी सरळ घरात असणारे रेशनचे तांदूळ भाजायला घातलेले आहे आणि मला तरी वाटतं रेशनच्या तांदळाची सुद्धा खीर एकदम उत्तम होते. तर पहा, हे आपल्याला तांदूळ आहे ना थोड्या वेळासाठी भाजून घ्यायचे आहे. तर जास्त वेळ नाही, अगदी आपल्याला हे ना तांदूळ असे फुलले जातात. तर पहा, इथे तुम्हाला मी दाखवते. तर अशा प्रकारे फुलले गेलेले आहेत. सुरुवातीचा कलर आणि आत्ताचा कलर लक्षात आलाच असेल. आता पहा, आपले तांदूळ आहे ना थंड करून घ्यायचे आहे. तोपर्यंत मला वेलची पावडरसुद्धा तयार करायची आहे. त्यासाठी आहे ना त्याच गरम कढईमध्ये फक्त वेलची घालून घेतलेली आहे. गॅस बंद केलेला आहे. गॅस बंद आहे तरीसुद्धा तुम्ही पाहू शकता लगेचच आपली वेलची भाजल्या गेलेली आहे. आता अशा पद्धतीने जर तुम्ही वेलची भाजून पावडर तयार केली ना तर अजिबात आपली वेलची वाया जात नाही. तर दोन्ही जिन्नस आपल्या थंड झालेले आहेत. वेलची पावडर करत असताना खूप वेलची अशी थंड पडू द्यायची नाही, नाहीतर सालं लगेच असे सेदाळ्यासारखे होतात आणि मग त्यामुळे आपली वेलची पावडर व्यवस्थित निघत नाही. तर पहा, यामध्ये 2 चमचे साखर घालून पावडर तयार करून घेतली. अगदी झटपट ही पावडर तयार होते आणि तुम्ही ही पावडर आहे ना वर्षभर वापरू शकता. वेलची एवढी महाग आहे की तिचे सालं फेकून देण्याऐवजी ना तुम्ही अशा पद्धतीची नक्की वेलची पावडर बनवा, घरात उपयुक्त पडतात. तसेही आपण सालं काढून फेकून देतो, पण फेकून न देता जास्तीची वेलची पावडर येथे तयार होते आणि जास्त दिवस स्टोअर करून तुम्ही ही वापरू शकता. वेलची पावडर म्हणजे सोन्याच्या भावापेक्षाही वरती गेलेली आहे. तर चला, सोन्याला इतकं महत्त्व नाही इतकं ह्या वेलचीला महत्त्व आहे, त्यामुळे तिचं साल फेकून देताना एकदा नक्की विचार करा आणि अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा नक्की अशी वेलची पावडर तयार करून ठेवा.
तर आपलं वेलची पावडर तर तुम्हाला दाखवली, म्हटलं बऱ्याच जणांना अशा छोट्या छोट्या टिप्स माहीत नसतात आणि मग त्या माहीत नसल्यामुळे त्यांच्याकडून म्हणजे ह्या गोष्टी केल्या जात नाहीत. बऱ्याच वेळेला मग आपल्याला वेलची पावडर संपली तरी आपण सांगत नाही. अशा वेळेला तुम्हीसुद्धा अशी जास्तीची वेलची पावडर तयार करू शकता. आता वेलची पावडरचा विषय इथेच संपलेला आहे. आता आपल्याला बनवायची आहे झटपट 5 मिनिटात होणारी खीर. त्यासाठी भाजून घेतलेले तांदूळ एकदम आपला मोठा रवा असतो ना तसे वाटून घेतलेले आहे. येथे तांदळाचं आपल्याला अजिबात पीठ तयार करायचं नाही. लक्षात ठेवा, पीठ तयार केलं तर मग मात्र तुमचा हा पदार्थ फसू शकतो. त्यामुळे ना पदार्थ फसू नये, परफेक्ट व्हावा, परफेक्टपेक्षाही परफेक्ट व्हावा यासाठी ना तुम्हाला रवाळच तांदूळ वाटून घ्यायचे. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये बदामसुद्धा आपण वाटून घेतलेले आहे, म्हणजे पावडर तयार करून घेतली. त्यानंतर काजू, आता काजू बदाम हे तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार वापरू शकता, असेल तर वापरा, नाही वापरला ना तरीसुद्धा चालतं. सरळ तुम्ही फक्त खोबरं जरी वेलची पावडर आणि खोबरं वापरलं ना तरी अतिउत्तम आणि अतिशय सुंदर अशी ही तांदळाची खीर तयार होते. त्यामुळे काजू बदाम असले तरच बनवायला घ्यायचं असं काही नाही. तर चला इथे सर्व बारीक करून घेतलेलं आहे. तर तुम्हाला एकदा सांगते यामध्ये काय काय आपण घेतले. काजूची पावडर, बदामाची पावडर, खोबऱ्याची पावडर, त्यानंतर वेलची पावडर आणि तांदळाची पावडर असं आपण हे इथे साहित्य घेतलेलं आहे, जे की मिक्सरला बारीक केलं चालू चालू, त्यामुळे तुम्हाला लक्षात येणार नाही, त्यामुळे पुन्हा एकदा दाखवलं. आता इथे गॅसवरती कढई ठेवली, कढईमध्ये साजूक तूपच घालायचं आहे. आता बाबा साजूक तूप नाही तर लगेच कॅन्सल करू नका, ह्याऐवजी तुम्ही वनस्पती तूप वापरा, तसंच घरात तेलातही वापरू शकता. पण आम्हाला इतकी तुपाचे पदार्थ खायची सवय लागलेली आहे, त्यामुळे तेल काही जास्त प्रमाणात वापरले जात नाही. तर पहा साजूक तूप गरम झालं, त्यामध्ये बारीक केलेलं खोबरं घालून घ्यायचं आहे. आता खोबरं आहे ना इथे तुम्ही किसून सुद्धा वापरू शकता बरं का, पण मी आहे ना अगदी 5 मिनिटात खीर कशी तयार होईल ना हेच तुम्हाला मी सांगितलेलं आहे. त्यामुळे झटपट हे मिक्सरला बारीक करून घेतलं, त्यामुळे अवघ्या 5 मिनिटात ही आपली खीर तयार होते. तर पहा त्यानंतर काजू बदामाची पावडरसुद्धा यामध्ये घालून घेतलेली आहे. आता काजू बदामाची पावडर आपल्याला जास्त वेळासाठी अजिबात भाजत बसायचं नाही, ते फक्त मिक्स करून झाली ना, तुपाचा स्वाद आपल्या काजू बदामाच्या पावडरला लागला की लगेच अर्धा लिटर इथे मी दूध घालून घेतलेलं आहे. आता इथे ना आपण अर्धा लिटर दूध घालून घेतलं, त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायची आहे तयार करून घेतलेली तांदळाची पावडर. तर आता ही तयार करून घेतलेला तांदळाचा रवा पावडर काय म्हणायचं किंवा प्रीमिक्स हे यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर पहा सुरुवातीला आपण इथे 3 चमचे घालून घेतलेला आहे, पोहे खायचे 3 चमचे बरं का. आता तुम्हाला थोड्या वेळासाठी जर वाटलं की ही मला खूप पातळ वाटते तर तुम्ही एखादा चमचा वाढवू शकता, जे की मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. पण हे ना तांदूळ आहे ना अतिशय पटकन शिजले जातात, त्यामुळे तुम्ही थोड्या वेळाने जरी टाकलं ना चालते. उकळी यायच्या आधीच मी इथे मला थोडीशी पातळ वाटली, 1 चमचा टाकून घेतला. नंतर वेलची पावडर घातली आणि आवडीनुसार इथे साखर घातलेली आहे. आता तुम्हाला कितपत गोड आवडतं यानुसार साखर घालायची आणि याला आहे ना पळी देत राहायचं आहे कंटिन्यू, नाहीतर तुम्ही जे तांदळाचं प्रीमिक्स यामध्ये घातलं आहे ना ते खाली तळाशी लागू शकतं. त्यामुळे ना याला सतत हलवत, तांदळाचं प्रीमिक्स थोडंसं शिजत नाही ना तोपर्यंत याला सतत हलवत राहायचं आहे. सतत हलवत हलवत ही खीर आपल्याला थोडी उकळी आली ना, उकळी येईपर्यंत सतत हलवत राहायचं आहे. तर पहा इथे आपल्या खिरीला मस्त अशी उकळी आलेली आहे आणि छान दाटसरपणा, एकसंधपणासुद्धा आलेला आहे. आता 5 मिनिटे ही खीर उकळून घेतलेली आहे मस्त आणि मस्त एकसंध दाटसर आपली खीर तयार झालेली आहे. पाहू शकता, जर पाहुणे आले ना 10 मिनिटात तयार होणारा हा पदार्थ तुम्हाला कसा वाटला ना मला कमेंट करून नक्की सांगा बरं का. कमेंट करायलाच विसरता तुम्ही, व्हिडिओ तर पाहता पण कमेंट करत नाही, त्यामुळे ना कमेंट करून तुमच्या राय मला नक्की कळवत जावा. तसंच आपली ही रेसिपी कुठल्या कुठल्या शहरात पोहोचते तिथूनसुद्धा तुम्ही तुमच्या शहराचं नाव लिहून पाठवा, म्हणजे मलासुद्धा कळेल की माझी रेसिपी कुठे कुठे पोहोचत आहे. तर चला, मस्त रबडीसारखी आपली तांदळाची इन्स्टंट खीर तयार झालेली आहे. तर तुम्हाला रेसिपी नक्कीच आवडली असणार आहे, मी खात्री देते. तर चला, रेसिपी आवडली असेल ना तर एक लाईक करा, तुमच्या लाईकवरून ठरेल की आपली रेसिपी तुम्हाला कितपत आवडली आहे. तर मस्त रबडीसारखी तांदळाची खीर कशी वाटली कमेंट करून सांगा. तसंच आवडल्यास लाईक करा, मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, परिवारासोबत व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला सुद्धा अशी मस्त खीर खायला मिळेल. तर चला, त्यासाठी सजावट करूया खिरीची आणखीन सुरेख आणि सुंदर दिसण्यासाठी. पण तुम्ही घरी खायला बनवताय तर हे बाकीचं करायची काहीच गरज नाही आहे. अशी खीर खायला घ्या, अतिशय सुंदर लागते. आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.